हे आहे sindhudurg किल्ल्यावरील महादेवाचे मंदिर. या किल्ल्यामध्ये शिवलिंगाबरोबरच शिवकालीन भुयारी मार्ग देखील आहे. हॅलो फ्रेंड, कसे आहात? ओवी पार्टी व्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता बघा आम्ही sindhudurg killa पाहण्यासाठी जात आहे पूर्ण फॅमिलीसोबत. तर आता समुद्राच्या पलीकडे त्या बाजूला sindhudurg killa आहे. तर आता आम्ही बोटीमध्ये बसून जात आहे. sindhudurg killa जर पाहायचा असेल तर बोटीतूनच बसून जावं लागतं. तर अशा पद्धतीने बघा बोटीमध्ये माणसं 30 ते 35 एका वेळी माणसं घेतली जातात आणि त्याद्वारे मग बोट नेली जाते. तर हे बघा अशा पद्धतीने आम्ही आता सगळे बोटीमध्ये बसलेले आहे आणि ही जी बोट आलेली आहे ती sindhudurg killa पाहून परत आलेली आहे आणि आम्ही आता जात आहे. तर असा बोटीतून प्रवास करायला खूप छान वाटतं ना. बघा किती जवळ पाणी दिसत आहे, हात लावता येईल इतकं जवळ पाणी दिसत होतं. खूप छान वाटलं आम्हाला. हे बघा आता आम्ही जवळच पोहोचलेलो आहे sindhudurg किल्ल्याच्या तटाशी. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झाला बोटीमध्ये बसलो आहे. आणि आत गेल्यानंतर मग त्यांनी सांगितलं आहे की 1 तास तुम्ही आत गेल्यानंतर किल्ला पाहू शकता, त्यानंतर मग या ठिकाणीच परत यायचं आहे. तर आता आम्ही सगळे बोटीतून उतरलेलो आहे आणि आता आतमध्ये sindhudurg killa किंवा गाव जे काय आहे ते आता पाहण्यासाठी जात आहे. तर हे जे सगळे आलेले ते पर्यटकच आहेत. खूप गर्दी होती कारण की एका वेळी बोटीमध्ये 30 ते 35 जण होते, त्यामुळे आत जाणारे, त्याच पद्धतीने आधी गेलेले जे बाहेर येणारे बरेच जण होते. तर हे आहे ते पूर्ण आत किल्ल्याच्या आत प्रवेश केल्यानंतर असे ठिकठिकाणी असे स्टॉल वगैरे लागलेले आहेत लहान मुलांसाठी खाण्यासाठी किंवा आईस्क्रीम, कुल्फी असे वगैरे याचे इत्यादीचे स्टॉल आहेत आणि पूर्ण आत मधोमध आहे तो रस्ता आहे. तर आता आम्ही देखील बघा चालत चालत निघालेलो आहे पूर्ण किल्ला पाहत. तर ही आहे ते गावासारखंच आहे. त्या आजूबाजूला बघा किती छान झाडी वगैरे आहे ना.
पुढे पुढे चालत आल्यानंतर हे बघा महादेवाचे मंदिर लागलेलं आहे. तर आता ते मंदिर पाहण्यासाठी आता आम्ही आता गेलेलो आहे. आणि हा आहे तो शिवकालीन भुयारी मार्ग आहे. खूप खोलवर दिसत आहे, पूर्ण खाली पाहिल्यावर पूर्ण असं काळोख दिसतोय खाली. तर आम्ही बघा 5-5:30च्या दरम्यान आलेलो संध्याकाळची वेळेला. बाकीची सगळी ठिकाणी फिरत फिरत मग नंतर sindhudurg killa पाहण्यासाठी आलेलो आहे. तर फायनली आम्ही आता किल्ल्यावर पोहोचलेलो आहे. तर वरच्या बाजून बघा असं पूर्ण आजूबाजूचा समुद्र दिसत आहे. किती छान वाटत आहे ना. आणि संध्याकाळच्या वेळेला तर खूपच सुंदर दिसत होतं. हे असं दृश्य कोकणातच फक्त पाहायला मिळतं आपल्याला. तर पूर्ण आम्ही फिरलो वगैरे sindhudurg killa. खूप वेळ लागतो चालत जायला. आणि असे sindhudurg किल्ल्यामध्ये असे गावासारखंच आहे, तर काही काही ठिकाणी अशी घरे वगैरे आहेत. त्यानंतर मग आम्ही फिरून वगैरे आल्यानंतर एक तासानंतर फिरून आता आम्ही आता परत आलेलो आहे. जिथे आम्हाला बोटीने सोडले होते त्याच ठिकाणी आम्ही परत आलेलो आहे. तर जसजसे लोक जमा होतील तसतसे ते परत घेऊन रिटर्न घेऊन जातात. तर अजून काही बऱ्यापैकी लोक आले नव्हते, तर आम्ही त्या ठिकाणी थांबलो होतो पाहण्यासाठी. किती सुंदर वाटते बघा पाहायला. त्यानंतर जसजसे लोक जमा झाली तसतसे बोट भरल्यानंतर आम्ही परत निघालेलो आहे. तर कसा वाटला हा आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.